तर नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या युट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवूया गावाकडले साध्या पद्धतीने पण वर्षभर टिकणारे असे लोणचे. तर चला आपल्या लोणच्याला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता मी इथे गॅसवर साधारणतः तीन किलो असं तेल तापत ठेवलेलं आहे आणि हे मी मोठं भांडं घेतलेलं आहे, याच्यात मला मसाला तयार करायचा आहे आणि उद्या जेव्हा मी लोणचं भरेल तर मला ते कालवायला सोपं जाईल. तर इथे पहिले सर्वप्रथम मी घेतलेली आहे मोहरीची डाळ, ही आहे एक किलो आणि मी इथे मोजून घेते आणि मोजण्याचं कारण एवढंच की मला मीठ पण टाकायला सोपं जाईल. ही बघा, ही एक किलो आहे, ही मी याच्यामध्ये पातेल्यामध्ये मिक्स करून घेते. आणि हे तेल जे आहे ते गरम झालं की मग याच्यात ओतणार आहे आणि हे वर्षभर टिकेल याची गॅरंटी माझी, कारण मी दरवर्षी भरते आणि माझं एकही वेळेस तर लोणचं खराब झालेलं नाहीये. आणि हे लोणचं मला माझ्या सासूबाईंनी शिकवलेले, कारण नक्कीच कोणालाही लवकर येत नाही, कोणाची तरी रेसिपी जातेच. मग आता इथे मी घेतलेली ही बडीशोप, बडीशोप मी अर्धी दळून घेणार आहे आणि अर्धी पूर्ण टाकणार आहे. ही आहे दालचिनी पावडर, ही मेथी पावडर आणि हळद. हळद केव्हा टाकायची हे मी तुम्हाला सांगते, हळद लगेच टाकायची नाहीये. आणि हे बघा, ही रेडीमेडच लाल पावडर घेतलेली, मी घरची दळून घेतलेली नाहीये, कारण ही लोणच्यासाठी खूपच छान राहते, हिची टेस्ट खूप छान येते. आणि ही आपला रेडीमेड लोणचा मसाला जो की प्रत्येक बाजारामध्ये भेटतोच. आणि
करतोय सुरू.
तर हे आपले मिरे आणि लवंग आणि हे आहे हिंग. हे हिंग मी वापरणार नाहीये कारण जो आपला रेडीमेड मसाला आहे हा हिंगयुक्त आहे याच्यामुळे. आणि याला हिंग जर लोणच्याला हिंग जर जास्त वापरलं तर आपल्या लोणच्याला पाणी सुटतं आणि पाणी सुटल्यावर लोणचं खराब होणार आहे, त्यामुळे हिंग जास्त वापरायचं नाहीये. आता मी या दोन्ही पुड्या कट करून घेते आणि ह्या मला बाजारात आलेल्या आहे, पण मी इतका वापर करणार नाहीये त्यांचा, मी या निम्म्या निम्म्याच घेणार आहे, कारण आपल्या इथे लहान पोरं आहे, तर लहान पोरं नक्कीच खातील आपलं लोणचं, त्यामुळे हे मी निम्म निम्मच वापरणार आहे. हे बघा, हे मी दालचिनी त्याच्यातली अर्धीच घेतली आणि हिंगही अर्धच घेतलं. आता मी बघते तेल तापलंय की नाही. तर हे बघा, आपली लवंग पोहत नाहीये, त्याच्यामुळे आपलं तेल तापलेलं नाहीये. आता मी या दोघांची पण बारीक पावडर बनवून घेते. बघितलं तुम्ही टाकलेलं का नाही? तर मी मिरीपूड आणि लवंग हे बघा अशी जाडसर यांची पावडर बनवून घेतलेली आहे एवढी. आणि हा पूर्ण मसाला मी सात ते आठ किलोच्या कैरीसाठी केलेला आहे. तुम्ही जर पाच किंवा चार अशा कमी जर करत असाल तर तुम्हाला अर्धा किलोच राई लागेल. मी हा सात ते आठ किलो कैरींच्या हिशोबाने. आता आपलं तेल तापलंय की नाही आपण चेक करू. ही लवंग घ्यायची आणि अशी तेलात टाकायची. लवंग जेव्हा पटकन वरती येते, हे बघा आपली लवंग वरती आली म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे. या स्टेजला आपल्याला गॅस पूर्ण बंद करून द्यायचा आहे. आणि मी आता ही पूर्ण बडीशोप मी टाकणार नाहीये, थोडीशी मी पावडर बनवेल, कारण पावडरने तिची टेस्ट आणि तिचा जो वास आहे तो पूर्ण जास्त येईल, त्यामुळे मी थोडीशी याची पण पावडर बनवून घेते.
हे बघा, अशी जाडसर पण थोडी पावडर अशी मी बनवून घेतलेली आहे. बस या दोनच गोष्टी तुम्हाला दळायच्या आहे, बाकी काही दळायचं नाहीये. आणि आता आपण आपल्या डाळीमध्ये गरम तेल टाकूया. तर आता आपलं तेल तापलेलं आहे आणि ते आपण मोहरीच्या डाळीमध्ये टाकायचंय. पूर्ण तेल एकदम नाही टाकायचंय, हळूहळू टाकायचं. हे बघा, जेव्हा आपल्या मोहरीला चांगला फेस येतो तेव्हा आपली मोहरी चांगली ही, हे बघा कशी छान. तर पूर्ण तेल नाही टाकलं मी, थोडंच तेल टाकलं, कारण मी थोडं थोडं करून तेल टाकणार आहे. एकदम जर टाकलं तर मोहरीची डाळ लाल पडून जाईल. आता पुन्हा मी थोडं तेल ऍड करते. तर आता आपली मोहरी छान तेलात भाजून झाली आहे. आता त्याच्यात ऍड करायचं आपल्याला लाल पावडर. तर तिखट तुमच्या चवीनुसार घ्या. हा मीडियम मसाला आहे त्यामुळे मी इथे दोन मापं ऍड करणार आहे. हे दोन मापं मी ऍड करते. आणि जे आपलं तेल होतं उरलेलं ते मी याच्यात मिरचीसाठी पुन्हा टाकून देते. बाकीचं गरम तेलात जर मिरची टाकली तर मिरची चांगली भाजली जाते आणि त्याच्यामुळे आपल्याला लोणच्याचा त्रासही होत नाही जास्त खाल्ल्याने. आणि लहान मुलंही खातात, त्याच्यामुळे लहान मुलांना कधी कधी गरमही पडतं. तर लाल मिरची आपली गरम तेलामध्ये जर भाजलेली असेल तर कोणालाच लोणच्याचा त्रास होणार नाही. आता या स्टेजला मी ऍड करणार आहे जी आपली लवंग आणि मिरे पावडर होती ती, आणि बडीशेपची पावडर, ही दालचिनी पावडर. आता तेल ऍड केल्यानंतर मी दालचिनी पावडर, आणि दालचिनी पावडर तिखट नाही राहत त्याच्याने जास्त टेस्ट येते, त्यामुळे मी ही पूर्ण टाकली आहे. त्यानंतर आपला बडीशोप, बडीशोप कमी जास्त काही नाही, जास्त राहिली तर छान टेस्ट येतो लगेच. आणि जी पण वस्तू ऍड केली तिला फक्त हलवत चला, कारण तेल गरम आहे म्हणून पूर्णपणे ती चांगली भाजली गेली पाहिजे.
आता ही आपली मेथी पावडर. आता सगळ्यात शेवटी आपला हा जो रेडीमेड लोणचं मसाला आहे तर यात सगळं असतं, हे बघा, तर हा आपण टाकून घेऊ. तर हा रामबंधू कंपनीचा हिंगयुक्त लोणचं मसाला घेतलेला आहे मी. तुम्ही कोणत्याही कंपनीचा घेऊ शकता, पण हा छान असतो आणि लोणच्यालाही टेस्ट छान येते. तर आता या स्टेजला मी थोडीशी जी माझी उरलेली होती लाल मिरची मी ती पुन्हा ऍड करते, कारण तेल थंड झाल्यानंतर जो लाल रंग जास्त येतो त्याच्यामुळे मी ही ऍड करते. तिखट तुमच्या चवीनुसार घ्या. आता हे बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या लोणच्याला. आता सगळ्यात शेवटी तर या स्टेजला मी आता मीठ घेतलेलं आहे आणि मी जाडच मीठ घेतलेलं आहे आणि लोणचं भरताना जाडच मीठ घ्या. आणि मग थोडंसं मी मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे ते, कारण ते जास्त खडे वितळायला पण पाहिजे मग ते. आणि मी मोहरीचे मोहरी डाळचे दोन माप आणि लाल मिरचीचे दोन माप, त्यामुळे मी मिठाचे एक पूर्ण माप टाकलेलं आहे. कमी जास्त नंतर मी जेव्हा कैऱ्या मिक्स करेल तेव्हा ऍड करता येईल, पण आता सध्या मी एक माप टाकलेलं आहे. आता आपलं सगळं मिक्स करून झालेलं आहे आणि तेल बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. मग सगळ्यात लास्ट जी गोष्ट मिक्स करायची आहे लोण मसाल्यामध्ये ती आहे हळद. तर हे मी पूर्ण रात्रभरसाठी ठेवणार आहे, कारण मसाला लगेच थंड होणार नाही. आणि मी उद्या सकाळी हे बरणीमध्ये आपल्या कैरीच्या कापा याच्यामध्ये मिक्स करून आणि मग भरणार आहे. पूर्ण याला चार ते पाच तास लागतात थंड व्हायला, म्हणून मी पूर्ण रात्रीसाठी याला थंड व्हायला ठेवणार आहे. तर आपला मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे छान, आणि तेलवरती आलेलं होतं मसाला आणि तेल एकत्र करून घेतलं मी. हे बघा छान झालेला होता. आणि ही कैरी जी दोन दिवस वाळवलेली आहे आता हिला एका परातीत घेते मी आणि यावर थोडासा मसाला आणि छान असं लोणच्याला मिक्स करून घेते. पूर्ण कैरी आपल्या मसाल्यामध्ये भिजली पाहिजे अशी, म्हणून मी हाताने मिक्स करते, चमच्याचा वगैरे वापर नाही करत आहे. आणि अशी पूर्ण छान असा मसाला मिक्स करून घेते कोरड्या कैऱ्यांना.
मग आपला जो खारा आहे लोणचं साचवायचा त्याच्यामध्ये हे टाकायचे. असं मी मिक्स करून हे प्रत्येक टाकणार आहे आणि हा मसाला पण लगेच त्याच्यातच पूर्ण टाकून द्यायचा आहे. आणि त्यानंतर ज्या खाऱ्यामध्ये आपण मिक्स केलेला आहे त्याच्यामध्ये आपण हा एक चमचा पूर्ण टाकायचा.
तर पूर्ण लोणचं माझं ह्या खाऱ्यामध्ये भरून झालेलं आहे आणि त्यांना झाकण्यासाठी मी इथे व्हाईट उपरणं वापरते, जेणेकरून त्यांच्यावर बारीक मच्छर वगैरे बसू नये म्हणून. आणि कशी वाटली माझी लोणच्याची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.